नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावरती करा सोयाबीनची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये या भावावरती करावी सोयाबीनची विक्री. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये या भावावरती करा एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री, की ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के या ठिकाणी फायदा. मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारामध्ये सध्या काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, आणि या सर्वांचा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या भावावरती काय परिणाम होणार, यामुळे एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार पहिल्यांदा समजून तर घेऊयात. बघा मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये जागतिक बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. यामुळे आपल्याला जागतिक सोयाबीनचा बाजारभाव जिथल्या तिथं दिसणार आहे. यामुळे आपल्याला या ठिकाणी जागतिक सोयाबीन बाजाराचे पडसाद देशांतर्गत बाजारामध्ये उमटताना दिसतील. यामुळे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. पण एक सकारात्मक गोष्ट आहे की देशांतर्गत बाजारामध्ये काय होणार आहे की एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आहे. यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जर एक शंभर ते दोनशेची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, पण वरच्या स्तरावरती भाव टिकण्याची शक्यता नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर या भावावरती करा सोयाबीनची विक्री. तो भाव आहे चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे. इथं पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार सत्सक विवेक बुद्धीने विका, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवून सोयाबीनची विक्री करावी एवढीच आपणास विनंती. मग मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.